नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
शेतकऱ्याला रस्त्यावर अडवून लुटमार करणारी टोळी मौजपुरी पोलिसांनी शुक्रवारी जेरबंद केली आहे. संशयित आरोपीकडून 9,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी दिली आहे.
वखारी येथील शेतकरी ज्ञानदेव लक्ष्मण घुबडे यांनी शुक्रवारी परतूर येथील एका जिनिंगवर कापूस विक्री केला होता. कापसाच्या विक्रीतून आलेले पैसे दुचाकीवरून घेऊन जात असताना घुबडे यांना गवळी पोखरी शिवारात अडवून चोरट्यांनी पैसे नेले होते. मौजपुरी पोलिसांनी या प्रकरणात कृष्णा रामदास शिंदे, विठ्ठल केशव पास्ते, अनिकेत शहाजी खरात, गजानन रंगनाथ झाडे यांना जेरबंद केले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, पोलीस कर्मचारी प्रकाश जाधव, ज्ञानोबा बिरारदार, मच्छिंद्र वाघ, भगवान खरात, अविनाश मांडे, प्रदीप पाचरणे, सुनील सपकाळ यांनी केली आहे.
काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी वखारी येथील एक शेतकरी त्याचा कापूस विक्रीसाठी वाटरू फाटा या ठिकाणी गेलेले होते आणि तेथे कापूस विकल्यानंतर कापूस विक्रीतून आलेले 1,50,000 रुपये घेऊन त्यांच्या सहकाऱ्यांसह त्यांच्या गावी रामनगर मार्गे येत असताना रस्त्यामध्ये पाळत ठेवून काही आरोपींनी त्यांच्याकडील रोख रक्कम 1,50,000 रुपये हिसकावून जबरी चोरी केली होती. सदर घटनेबाबत आम्हास माहिती मिळाल्यानंतर तत्काळ सदर ठिकाण घटनास्थळी रवाना होऊन घटनेच्या अनुषंगाने परिसरातील CCTV footage check केले. CCTV फुटेजच्या तांत्रिक विश्लेषणामधून सदर गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळाली होती. मिळालेल्या प्राथमिक माहितीवरून व गोपनीय बातमीदारानुसार सदर गुन्हा हा कृष्णा रामदास शिंदे, राहणार डावरगाव, तालुका सिंदखेड राजा याने त्याच्या सहकाऱ्यांसह केलेला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली होती. त्यावरून सदर इसमाचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेतला असता तो सिंदखेड राजा येथे असल्याचे समजले. त्याचा सिंदखेड राजा येथे शोध घेत असताना त्याला पोलिसांची चाहूल लागल्याने तो सिंदखेड राजा येथून समृद्धी महामार्गामार्गे संभाजीनगर या ठिकाणी गेला. त्याचा ठिकठिकाणी पाठलाग करून संभाजीनगर येथे तो व त्याचे सहकारी यांना संभाजीनगर शहरामध्ये जेरबंद करण्यात आले. सदर ठिकाणी इसमनामे कृष्णा रामदास शिंदे राहणार डावरगाव, विठ्ठल केशव पाष्टे राहणार पारेगाव तालुका जालना, अनिकेत शहाजी खरात राहणार सिंदखेड राजा आणि गजानन रंगनाथ झाडे राहणार डावरगाव असे 4 संशयित आरोपी त्या ठिकाणी मिळून आले होते. त्यांना पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता आरोपी कृष्णा व विठ्ठल यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यात जी रोख रक्कम आरोपींनी चोरलेली होती ती आरोपीच्या वाहनामध्ये 70,000 रुपये रोख व यातील कृष्णा याचे राहते घरी 70,000 रुपये रोख असे गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी जवळजवळ संपूर्ण रक्कम मौजपुरी पोलिसांकडून हस्तगत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आरोपींनी गुन्ह्यात वापरलेले स्कॉर्पिओ गाडी, टू व्हीलर मोटरसायकल, आरोपींचे मोबाईल असा एकूण 9,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदर आरोपींना आज रोजी माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींची 2 दिवस पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाने दिलेली. सदरची कामगिरी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक Shri Ajayji Bansal sir, upper police अधीक्षक आयुष नोपानी सर, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दादा हरी चौरे सर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली आम्ही सोबत पोलीस स्टेशनकडील PSI Vijay Tadvi, PSI Prakash Jadhav, ASI Dnyanoba Biradar, police हवालदार मच्छिंद्र वाघ, भगवान खरात, त्याचबरोबर पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, सुनील सपकाळ आणि चालक वाघमारे, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस हवालदार सागर बाविस्कर आणि दत्ता वाघोंडे अशांच्या पथकाने केलेली असून सदर आरोपींकडून रोड रॉबरी अगर इतर स्वरूपाचे आणखीही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन स्तरावरून तपास सुरू आहे.
जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या महाद्वीप परीक्षेत उत्तीर्ण झालेले 10 विद्यार्थी श्रीहरिकोटा येथील इस्रो कार्यालयात विमान प्रवासाने जाणार आहे. या प्रवासासाठी परतूर तालुक्यातील ब्रह्मणवाडी येथील कुमारी हर्षदा दीपक गुंजाळ या विद्यार्थिनीची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल तिचं आता सर्वत्र कौतुक होत आहे.
5 फेब्रुवारी 2025 रोजी जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या संकल्पनेतून जिल्हास्तरावर घेण्यात आलेल्या महाद्वीप परीक्षेमध्ये कुमारी हर्षदा दीपक गुंजाळ या विद्यार्थिनीची विमान प्रवासाद्वारे इस्रो भारतीय अंतराळात प्रक्षेपण केंद्र श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश या ठिकाणी जाणाऱ्या सहलीसाठी निवड झाली आहे. कुमारी हर्षदा दीपक गुंजाळ हिने डिसेंबर 2024 मध्ये घेण्यात आलेल्या NMMS परीक्षेमध्ये पात्र होऊन दुसरे यश संपादन केले. हर्षदा दीपक गुंजाळ प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमान गुंजाळ यांची बहीण असून या विद्यार्थिनीच्या महाद्वीप परीक्षेबद्दल यशाबद्दल आष्टी केंद्राचे केंद्रप्रमुख तसेच केंद्रीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडी शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांच्याकडून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे.
मी हर्षदा दीपक गुंजाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील विद्यार्थिनी असून जिल्हास्तरीय महादीपच्या अंतर्गत माझी त्या परीक्षेत निवड झालेली आहे आणि इस्रो या ठिकाणी माझी निवड झालेली आहे. यामुळे मी जिल्हाधिकारी यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय श्रीकृष्ण पांचाळ सर यांच्या संकल्पनेतून महादीप ही परीक्षा घेण्यात आली आणि ही परीक्षा या ठिकाणी शाळा स्तरावर, आपल्या केंद्रस्तरावर, तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर घेण्यात आली. तर या परीक्षेच्या माध्यमातून एकूण प्रत्येक वर्गातून म्हणजे पाचवीतून, सहावीतून, सातवीतून आणि आठवीतून 10-10 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी जिल्ह्यातून करण्यात आलेली आहे. आणि या सर्व निवडलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो ला भेट देण्यासाठी या ठिकाणी सहलीचे आयोजन सरांनी केलेलं आहे. त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक अभूतपूर्व संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांच्या या ठिकाणी अनुभव विश्व यामुळं कुठंतरी वाढणार आहे. त्यामुळं हा खूपच या ठिकाणी स्तुत्य उपक्रम आहे आणि तो या ठिकाणी सरांनी पूर्ण जिल्ह्याभरामध्ये राबवून एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यामुळं या उपक्रमामुळं नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ताही वाढणारच आहे. त्याबद्दल साहेबांचे खूप मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी हनुमान गुंजाळ, ब्राह्मणवाडी गावचा. आज ब्राह्मणवाडी गावात खूप मोठा आदर्श घडून आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे ब्राह्मणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडीतील विद्यार्थिनी कुमारी हर्षदा दीपकराव गुंजाळ ह्या विद्यार्थीनं महादीप स्पर्धा परीक्षेमध्ये फार मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे. त्या यशाचं कारण म्हणजे जी स्पर्धा होती ती कलेक्टर ऑफिस म्हणजे कलेक्टर साहेबांच्या अंतर्गत स्पर्धा होती. तिच्यातून फक्त 90 विद्यार्थ्यांपैकी फक्त 10 विद्यार्थी निवडले गेलेले आहेत. त्यापैकी हर्षदा गुंजाळ यांचा नंबर लागलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे शिक्षक आहेत सर्वांचे मनापासून आभार तर आहेच, पण खास करून सय्यद सर ज्यांनी जीवाचं रान केलं हल्लेलं आहे. सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत तिला अभ्यासक्रम शिकवत आहेत, हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे खूप सरांचेही देखील आभार. आमच्या काळात नव्हतं का? आमच्या काळात हे होतं, पण स्पर्धेमध्ये सरने आमच्यापर्यंत ती स्पर्धाच आणली नव्हती. आम्हाला शिकवायचे नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच, मग आता आम्हाला रानात नाचा लागायला. ही स्पर्धा ह्या सरांचे देखील कौतुक, ह्या जिल्हा परिषद शाळेचे सर्व सरांचे कौतुक. आणि आमची हर्षदा आता इस्रोला उडान मारणार आहे. त्यामुळे सर्वांचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जालना महानगरपालिकेच्या वतीने चला श्रमदान करूया एक पाऊल स्वच्छतेकडे या मोहिमेअंतर्गत नवीन जालना भागात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी येथील प्रमुख रस्ते स्वच्छ करण्यात आले असून या अभियानात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता.
नवीन जालना भागात जालना शहर महापालिका पोलीस प्रशिक्षण केंद्र आणि समस्त महाजन परिवाराच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. नवीन जालना भागातील झाशीची राणी लक्ष्मीबाई पुतळा परिसर, महाजिजाऊ प्रवेशद्वार, JES college रस्ता, मिशन हॉस्पिटल जवळील रस्ता, रुक्मिणी गार्डन येथील आजूबाजूचा परिसर, JCB loader, tractors, घंटागाड्या यांच्या सहाय्याने येथील संपूर्णतः स्वच्छता करण्यात आली. ज्या ठिकाणी स्वच्छता केली जाते त्या ठिकाणी पुन्हा अस्वच्छता होणार नाही आणि जास्तीचा कचरा या ठिकाणी पडणार नाही याची पूर्णतः नागरिकांनी काळजी घ्यावी. आपल्याला स्वच्छता करणे शक्य नाही तर अस्वच्छ तरी करताना आपण काळजी घ्यावी. नागरिकांनी योगदान दिलं तर शहर स्वच्छ होण्यास वेळ लागणार नाही, असे आवाहन आयुक्त संतोष खांडेकर यांनी या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून केले. आयोजित या स्वच्छता अभियानाप्रसंगी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य अशोक बनकर, उद्योजक सुनील राय ठट्टा, सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, उदय शिंदे, राजू मोरे, शोएब पठाण, अरुण वानखेडे, राधेश्याम लोखंडे, श्रवण सराटे, सतीश पांचगे, जगदीश गौड, विलास गावंडे आदी स्वच्छता विभागातील महिला आणि पुरुष वर्गाची उपस्थिती होती.
अभियान राबवलं गेलंय, काय अभियान होतं?
शहर स्वच्छ करण्यासाठी शहरातल्या सर्व NGO ज्या गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट आहेत आणि महापालिका आहे, या सर्वच आता अलीकडल्या काळात प्राधान्याने समोर येत आहेत. RPTHचे प्राचार्य श्री बनकर सर यांनी आणि त्यांच्या स्टाफनी आपला जिजामाता प्रवेशद्वारापासून ते JES कॉलेजपर्यंतचा संपूर्ण परिसर हा जो मोठा रोड आहे तो रोड स्वच्छ करण्याचा आणि तो मेंटेन ठेवण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. त्याबद्दल मी प्रथम RPTHचे प्राचार्य सर यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी त्यांच्या कामाच्या बाहेर जाऊन शहराच्या स्वच्छतेसाठी ते आपल्याला योगदान देत आहेत आणि त्यांचा वेळही देत आहेत. आज आम्ही या ठिकाणी त्यांचे प्रशिक्षणार्थी, प्राचार्य सर, त्यांचा स्टाफ यांनी समस्त महाजन आणि समस्त महाजनचा पूर्ण परिवार, NGOs आणि महापालिका यांच्या माध्यमातून आम्ही हा परिसर स्वच्छ करायचा आज सकाळच्या सत्रामध्ये स्वच्छ केला. यानंतर या ठिकाणी आम्ही मुरुम टाकून हा परिसर जसा आपण अद्विकने SRPFच्या बाजूचा ट्रॅक तयार केला, तसाच या ठिकाणी एक जॉगिंग ट्रॅक, लोकांना वॉकिंग ट्रॅक होईल अशा पद्धतीनं नियोजन करण्याचंही सुरू आहे. आणि आजची जी या परिसरातली स्वच्छता झाली तर परिसरातल्या नागरिकांना माझी आव्हान राहील, विनंती राहील की या ठिकाणी पुन्हा अस्वच्छता निर्माण होणार नाही आणि कचरा या भागात पडणार नाही एवढी काळजी घ्यावी. आपल्याला स्वच्छता करणं शक्य नाही, पण किमान अस्वच्छता तरी करताना आपण काळजी घेतली, आपण योगदान दिलं तरी शहर स्वच्छ व्हायला वेळ लागणार नाही. Thank you.
CCI कापूस खरेदी केंद्राच्या वतीने 3 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत खरेदी केंद्र बंद ठेवण्याचे पत्र जालना कृषी उत्पन्न बाजार समितीला देण्यात आले होते. मात्र आता भारतीय कपास निगम लिमिटेड CCIची कापूस खरेदी ही 10 फेब्रुवारीपासून सुरू असल्याचं जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने सांगितलं आहे.
CCI कापूस खरेदी केंद्राच्या वतीने 3 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत खरेदी केंद्र बंद ठेवण्याचे पत्र जालना कृषी उत्पन्न बाजार समितीला देण्यात आलं होतं. भारतीय कापूस निगम लिमिटेड CCIची कापूस खरेदी ही 10 फेब्रुवारीपासून सुरू असल्याचे जालना कृषी उत्पन्न बाजार समितीने कळवले. सदरील कापूस खरेदी ही लक्ष्मी कॉटस्पिन सामनगाव येथे सुरू होणार असून शेतकऱ्यांनी सामनगाव येथील लक्ष्मी कॉटन मिल येथे विक्रीकरिता कापूस घेऊन यावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती जालना यांच्या वतीने करण्यात आलंय.
लहानपणापासून पोलीस होण्याची इच्छा बाळगणाऱ्या मुलीने आपल्या हलाखीच्या परिस्थितीवर मात करून पोलीस पदाला गवसणी घातली आहे. विशाखा दवंडे असं या तरुणीचं नाव असून अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून ती अखेर मुंबई पोलिसात भरती झाली आहे.
विशाखा विलास दवंडे राहणार रामनगर जवळील बालाजीनगर येथील रहिवासी असून मुंबई पोलीस या पदासाठी तिची निवड झाली असून मोठ्या हलाखीच्या परिस्थितीतून मात करीत विशाखा दवंडे हिने आपले ध्येय गाठून स्वप्न पूर्ण केलंय. लहानपणापासूनच आपण महाराष्ट्र पोलीस दलात भरती व्हावं ही तिची इच्छा होती. 2024-25 मध्ये तिची मुंबई पोलीस दलात निवड झाली असून तिचे पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. यासाठी तिचे आई-वडील, भाऊ आणि संपूर्ण दवंडे कुटुंबियांनी परिश्रम घेतले. तिची आई एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करते, तर तिच्या भावाने सुद्धा विशाखाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्ट घेतलेत. तिच्या या यशाबद्दल तिच्या कुटुंबियांनी तिचा सत्कार करत कौतुक केलंय.
आपलं नाव सांगा. कठीण परिस्थितीमध्ये आपण आज पोलीस भरती मुंबई येथील भरती झालायत, काय सांगाल? कशी प्रेरणा ते कसे संघर्ष केलाय?
माझं नाव विशाखा विलास दवंडे. मी राहणार जालना, रामनगर, बालाजीनगर, जालना.
आज माझी मुंबई पोलीस या पदासाठी निवड झाली आहे. मी यासाठी जसं 11वीपासून मी यासाठी कष्ट करत आले आहे. माझं एक स्वप्नच होतं लहानपणापासून की मी मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीस या दलात दाखल व्हावं म्हणून. इथं माझ्या आईची आणि माझ्या दादाची खूप मेहनत आहे. त्यांनी माझ्यासाठी खूप काही कष्ट केलेत आणि आज मला हे यश मिळालेलं आहे. मी तर सांगू इच्छिते की माझ्या दादानं त्याचं शिक्षण, त्यांनी स्वतःचं शिक्षण केलं नाही, त्यांनी माझं शिक्षणासाठी सगळं काही त्यांनी पैसे वगैरे इकडून तिकडून घेऊन मला सगळं काही, मला त्यांनी कशाची कमी केली नाही आहे. त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे आणि माझ्या आईनं पण मला खूप सपोर्ट केला आहे. आज मी या एवढ्या मोठ्या परिवारातून मी एकमेव म्हणजे त्यांची मुलगी आहे जी आज मी पोलीस झाले आहे. मला खरंच खूप छान वाटतं आहे आज की.
मला तुमची नाव सांगा. आता आपली मुलगी पोलीसमध्ये भरती झाली, आपण अधिक परिश्रम वगैरे करून तिचा शिक्षणाचा खर्च उचललाय. काय सांगाल, आज कसं वाटतंय तुम्हाला?
माझं नाव मंदा विलास दवंडे. माझी मुलगी आज पोलीस झाली, महाराष्ट्र पोलीस झाली मुंबई. मला खूप आनंद वाटला आणि काम करून कष्ट करून आम्ही तिला शिकवलं आहे. म्हणजे माझ्या घरच्यांना, माझ्या लेकरांना, माझा मुलगा, आम्ही तिला कष्ट करून असं शिकवलं आहे. माझ्या घरच्यांना सगळ्यांना तिचा सपोर्ट केला आहे. आम्ही सगळ्यांना तिला असं आनंदित ठेवलं आहे आणि खूप असे कष्टामध्ये मेहनत करून लेकरांना काहीतरी कमवलं म्हणून खूप आनंद झाला आहे.
कशा पद्धतीनं आपण कष्ट केलेत आणि काय प्रेरणा? आपण मुलीचे वडील आहात, आपली मुलगी आता पोलीसमध्ये भरती झाली, कसं वाटतंय?
माझं नाव विलास तुळशीराम दवंडे. खूप छान वाटायला लागलं आता, कारण की लहानपणापासून कष्ट केलेले आहेत आम्ही बी लय. आणि आम्हाला वाटत होतं की आमची मुलगी अशीच, दुसऱ्याला बघितलं पोलीस झाली पोलीस झाली, तर आम्हाला वाटत होतं की आमची मुलगी बी अशीच व्हावा. तिच्या कष्टानं तिनं सर्वात जास्त तिची मेहनत आहे त्याच्यात. खूप खूप कष्ट केले तिनं, रात्रातभर अभ्यास केला, झोप झोप नव्हती घेतली तिनं, काही नाही, झोपीचा प्रॉब्लेम, सर्व प्रॉब्लेम असताना तरी बी ती शिकली आणि आज ती महाराष्ट्र पोलीसमध्ये तिचा नंबर आला आहे. खूप आनंद वाटायला लागला आहे की तिनं आणखीन बी पुढं अशीच तरक्की करावं.
काय नाव आपलं?
विलास तुळशीराम दवंडे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.